भावी आमदार साहेबरावजी दरेकर नाना यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गणेश हरिभाऊ पांडुळे, आष्टी तालुका उपाध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट.
कडा शहरात बैल पोळ्याचे साहित्य खरेदी करण्यासाठी बाजारपेठेत शेतकऱ्यांची लगबग. शेतात वर्षभर राबणाऱ्या बैलाच्या कृतज्ञतेसाठी पिठोरी अमावस्येला बैलपोळा सण साजरा करण्यासाठी शेतकरी बांधव सज्ज झाले आहेत. सर्जा राजाच्या शृंगारासाठी साहित्य खरेदीसाठी आठवडे बाजार शेतकऱ्यांच्या गर्दीने अक्षरशः फुलून निघाले आहेत. सर्जा राजाच्या प्रती असलेल्या शेतकऱ्यांच्या भावनेला ओळखून ग्रामीण भागात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. शेतमालाला योग्य भाव मिळो किंवा न मिळो, दुष्काळी परिस्थिती असो किंवा नसो, बळीराजा आपला उत्साह कमी न करता हा सण साजरा करण्यासाठी तत्पर असतो. यांत्रिकीकरणाच्या युगात बहुतांश शेतकऱ्यांनी बैल पाळणे कमी केले असले तरी काही महत्त्वाच्या शेतीच्या कामासाठी आजही बैलजोडीची आवश्यकता असते. अनेक मोठे शेतकरी हौसेने बैलजोडी पाळतात आणि त्यासाठी मोठा खर्च करण्यासाठी तयार असतात. ग्रामीण आणि आदिवासी भागातील बहुतांश शेतकरी आजही बैलजोडी पाळताना दिसतात. मोलमजुरी करून स्वतःची शेती करणारे हे बांधव आपल्या सर्जा राजाच्या सणासाठी आठवडे बाजारात मोठी खरेदी करत असत. गेल्या वर्षी झालेल्या अत्यल्प पावसामुळे दुष्काळाचे सावट वर्षभर जाणवले. खरीप व रब्बी पिकाचे उत्पादन पावसाअभावी घटले. त्यामुळे आर्थिक विवंचनेला शेतकऱ्यांना सामोरे जावे लागले होते. मात्र यंदा वरुण राजाने चांगली कृपा करत सर्वत्र जोरदार पर्जन्यवृष्टी केल्याने नदी नाले तुडुंब भरून वाहत असून गाव तलाव देखील पाण्याने भरले गेले आहेत. खरीप पाठोपाठ या पावसाचा रब्बी पिकांना देखील चांगला लाभ मिळणार असल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण पसरले असून यंदाचा बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. Zunj marathi News प्रतिनिधी अनिल मोरे, कडा आष्टी.
ताई बाजूला सारखं.
आम्हाला घेणार मग घेऊन ते.